बातमी Mumbai मधनं. Mumbai च्या चेंबूरमध्ये अमरमहल सिग्नलजवळ असलेला पूल हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे आज सलग दुसऱ्या दिवशी वाहन चालकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलंय. काल रात्री पुलाचे बोल्ट निघाल्याची बाब लक्षात आल्यानंतर हा पूल तातडीने बंद करण्यात आला. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत इथे वाहतूक कोंडी झाली होती. पण आज सकाळी देखील आठवड्याची सुरुवात कोंडीनेच झाली. अनेक रस्त्यांच्या क्रॉसिंगवर हा पूल असल्यामुळे इथे वाहनांची मोठी गर्दी झाली आहे. त्यामुळे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेने ठाण्याकडे जाणाऱ्या वाहन चालकांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतो. दरम्यान या सध्या पुलाच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे, युद्धपातळीवर सुरू आहे आणि आढावा घेतलाय मनश्री पाठकने, बघूया.
सध्या मी जिथे उभी आहे ती जागा आहे चेंबूर जवळच्या अमरमहल सिग्नलच्या उड्डाण पुला खालची जागा. या उड्डाण पुलावर एक नजर टाकली तर लक्षात येईल की मोठ्या प्रमाणात इकडे काम सुरू आहे. हा उड्डाण पूल जवळपास 22 वर्षे जुना आहे. मात्र केवळ 22 वर्षातच या उड्डाण पुलाची हालत तो आता कोसळतो की काय अशी होण्याची शक्यता आहे. कारण या उड्डाण पुलाच्या खालच्या भागातले जे नटबोल्ट आहेत ते निखळल्याचं आता लक्षात येत आहे. काल रात्री हा प्रकार लक्षात आला. खरं तर एका ठिकाणचे बोल्ट हे आधी निखळले होते, त्यानंतर त्या ठिकाणी सपोर्ट लावण्यात आला. मात्र सपोर्ट लावल्यानंतरही बाकी ठिकाणचेही बोल्ट हे लूज होत चालल्याचं लक्षात आलं. सध्या PWDचे अधिकारी इथे येऊन पोहोचलेले आहेत, त्यासोबतच जे इंजिनियर्स आहेत ते देखील इकडे आलेले आहेत. त्यांच्या सल्ल्याने आता इथून पुढचं काम केलं जाणार आहे. खरं तर बोल्ट अशा प्रकारे निखळणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण या उड्डाणपुलावरनं दररोज लाखोंच्या संख्येने गाड्या जात असतात, मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. त्यामुळे जो सामान्य मुंबईकर आहे त्याला ह्या उड्डाणपूल बंद झाल्याचा खूप मोठा त्रास, मनस्ताप सहन करावा लागणार आहे. काल रात्रीपासूनच वाहतुकीसाठी हा उड्डाणपूल बंद करण्यात आला. मात्र आता संध्याकाळी देखील अशाच प्रकारची भीषण Traffic जाम आपल्याला इकडे बघायला मिळू शकतं. मात्र किमान 1-2 दिवस हा उड्डाणपूल दुरुस्त व्हायला लागणार असल्या कारणाने अजूनही 1-2 दिवस हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंदच ठेवण्यात येणार आहे. कॅमेरामन अरविंद सामंत, पाठक, ABP Majha, Mumbai.